प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये ठरलं तर मगच्या अर्जुन आणि सायली यांनी जो काही आता सुमनला टास्क दिलाय म्हणा, हो खरंच सुमनला टास्कच दिलाय आणि सुमनला या सगळ्यामध्ये आता अशा पद्धतीने नागराज आणि प्रिया यांच्या मागावरती लावलंय की काय बोलायचं. नागराज आणि प्रिया यांचं बोलणं रेकॉर्ड करता करता स्वतः सुमनला मोठा धक्का बसलाय आणि सुमनच्या समोर महाभयंकर सत्य भूतकाळापासून अगदी बावीस वर्षापर्यंतचं कसं उलगडलंय आणि हे दोघंजणं असं काय बोललेत की ज्याच्यामुळे इकडे आता लाईव्ह रेकॉर्डिंग अर्जुन, सायली आणि त्याचबरोबर इकडे पाहत आहेत ते म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर आणि सगळं सत्य समोर आलोय आणि या सगळ्यामुळे धक्का बसलाय तो म्हणजे रविराज आणि त्याचबरोबर आपली प्रतिमा. नक्की सगळा प्रकार काय घडलाय पा. इकडे आता नागराजची टोटली खात्री पटलेली आहे की काही झालं तरीसुद्धा ही सुमन टोटली निष्क्रिय आहे, आपल्याला हिचा काहीही उपयोग होणार नाही आहे आणि या सुमनला पूर्णपणे आता आपण बर्बाद करू शकतो. कारण ज्या वेळेला तो आडून आडून सुमनचे सगळं हे पाहतोय त्यावेळेला सुमन रडत आहे. वहिनी वहिनी मला मला भीती वाटते, तो महिपत शिकरे इकडे येईल, तो महिपत शिकरे इकडे येईल, मला मारून टाकेल, तो महिपत शिकरे मला मारून टाकेल असं म्हणत मग आता लगेचच इकडे रविराज तिला समजवतायत, सुमन अगं नको काळजी करूस, काही होणार नाहीये, कोणीही येणार नाहीये तुला मारायला, तू इथे सेफ आहेस, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. सुमन सांगते नाही, तो महिपत डेंजर आहे, तो महिपत खूप डेंजर आहे. आता हे सगळं नागराज ऐकतोय. सुमनचं नाटक ॲक्च्युली रविराज आणि प्रतिमा या दोघांना पण माहीत नाही आहे, त्यामुळे त्यांनासुद्धा असंच वाटतंय की खरंच सुमनच्या डोक्यावरती परिणाम झालाय आणि त्यामुळे सुमन असं करते. आता नागराजची खात्री पटले, मग तो बिनधास्त झालेला आहे. तो विचार करतोय आता ही बाई माझं काही वाकडं करू शकत नाहीये, कारण आता ही मुळातच वाकडं काही करण्याच्या मनस्थितीत राहिलेलीच नाहीये आणि त्यामुळे मग तो बिनधास्त झालाय. पण त्याच वेळेला इकडे आता एक गोष्ट अशी घडलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे इकडे महिपतला भेटायला आलेली आहे साक्षी वकिलाचा वेश घेऊन. वकील बनून ती आता तिकडे आले आणि महिपतला भेटत आहे. ज्या वेळेला ती महिपतला भेटत आहे आणि त्याच वेळेला महिपत तिला सांगतोय, हे बघ कोणाही वरती विश्वास ठेवू नको, ना नागोबा ना प्रिया, कारण प्रिया आता या सगळ्यामध्ये तुला अडकवते. यावरती लगेचच आता इकडे ती सांगते, खरं सांगू का तर मला या सगळ्याचा डाऊट आलाच होता. तुम्हाला माहिती आहे मला ना एका ठिकाणी ने बोलवण्यात आलं आणि तिकडे बोलवल्यावरती म्हणजे तुम्हाला भेटण्यासाठी आणि त्यावेळेला तिकडे बोलवल्यावरती त्यांनी आता मला तिकडे जाळून जाळण्याचा प्रयत्न केला. महिपत म्हणतो तो व्हिडिओ आलाय माझ्यापर्यंत, माझं मी तोंड उघडू नये त्यासाठी हे सगळं ब्लॅकमेल केलंय. ती चिचुंदरी तिचा तर पार हे करणार आहे, पण ह्या नागराजची पण वाट लावणार आहे. तू आता काय करायचं माहिती आहे का, तू तो सचिन आहे ना त्या सचिनला घेऊन फॉरेनला निघून जा. ती सांगते नाही नाही अण्णा, तुम्हाला सोडवल्याशिवाय मी कुठं जायचे नाही. यावरती महिपत सांगायला लागतो, हे बघ तू असं बोलू नकोस. तू जर का या सगळ्यामध्ये अडकलीस ना तर आता काही खरं नाही आहे. तू या सगळ्यामध्ये अडकायला नको आहेस मला, म्हणून मी तुला जे काही सांगतोय ना ते कर, तू देश सोडून जा. ती सांगते नाही, मी तुमच्यासाठी वकील बघेन आणि तुम्हाला इथून सोडवेन. यावरती तो म्हणतो माझ्यासाठी वकिलाचा काहीच उपयोग नाही आहे, तू एक काम करायचं आहेस, मी मोबाईल घेतलाय माझ्याकडे इथं पैसे देऊन आणि आता मी जसं जसं तुला इन्स्ट्रक्शन देईन ना बाहेर तसं तसं तू काम करायचं. आता आपण नागोबा आणि प्रिया ह्यांची पहिली भांडी फोडायची आहेत आणि यांची भांडी फोडून मगच आता आपण पुढची कामं करायची आहेत, कळतंय तुला? असं म्हटल्यावरती ती सांगते ठीक आहे अण्णा. यावरती तो म्हणतो तू त्यांना बोलू पण नकोस की म्हणजे तू मला भेटायला आलेली आहेस आणि आता मी तुला काही सांगितलेलं आहे हे तिला बोलायचं नाही आहे, कारण काही झालं तरी त्यांना गाफील ठेवून पुढचं काम करायचं आहे. आता इकडे प्रिया आणि अर्जुन यांच्याविरुद्ध म्हणजे आता प्रिया आणि नागराज यांच्याविरुद्ध दोन सापळे रचले जात आहेत. एक सापळा रचला जातोय ते म्हणजे सायली आणि अर्जुन यांनी सुमनच्या मदतीने रचलेला सापळा आणि एक सापळा रचला जातोय ते म्हणजे आता इकडे महिपत आणि आता महिपत आणि त्याची पोरगी साक्षी या दोघींना दोघांनी तर प्लॅनिंग केलेलंच आहे. त्यानंतर इकडे आता अर्जुन सावंतांना आपल्या ह्याच्यात घेतोय आणि तो सांगतोय हे बघा सुमन काकूंना मी ॲक्टिंग करायला सांगितले आणि तिच्याकडे एक मोबाईल दिलाय, जे काही त्या मोबाईलमध्ये जे काही असेल ना ते शूटिंग करायला सांगितलेलं आहे आणि ते शूटिंग आता आपल्यापर्यंत लाईव्ह पोचेल. ज्या वेळेला आता नागराज त्याला खात्री पटले की सगळं सगळं आता सुमन वेडी झाले, तिच्या काही लक्षात नाहीये, ही ज्या वेळेला त्याला खात्री पटलेली आहे त्यावेळेला तो या सगळ्यामध्ये आता गाफील राहून काहीतरी चूक करेल, त्याचा दुसरा कोणी साथीदार आहे तो सुद्धा त्याला भेटायला येईल आणि मग मग आपला खरा प्लॅन वर्कआउट होईल. असं म्हटल्यावर ती सावंत म्हणतात तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला जी काही मदत हवी ती मी करेन. यावरती अर्जुन म्हणतो ते काही नाही आहे, आपल्याला पुरावा मिळाला ना की आपण ताबडतोब नागराज काकाला अटक करायचं आहे. महत्त्वाचं काय काढून घ्यायचं आहे की त्यांनी खून केलाय, म्हणजे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केलाय अपघातामध्ये, पण ह्या तिघांनाही माहीत नाही आहे की हे सत्य तर ह्यांच्यासमोर नाहीच येणार आहे, पण यांच्यासमोर सत्य येणार आहे ते म्हणजे आता प्रियाचं भयंकर, या सत्याच्या पेक्षा महाभयंकर सत्य समोर येणार आहे आणि त्यामुळे ह्या तिघं जण हादरणार आहेत. बरं आता हे सगळं प्लॅनिंग चालू आहे आणि सुमनला वेळोवेळी मोबाईलवरती इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. आता हा मोबाईल सुमनचा जुना नाही आहे, हा सुमनचा नवीन मोबाईल आहे आणि नवीन मोबाईलवरती सुमनला आता नवीन सिम कार्ड टाकून दिले जेणेकरून नागराजला कळणार नाही की सुमनकडे मोबाईल आहे. त्यानंतर मग आता अर्जुनला नेमका तो आता पोलीस स्टेशनवरून जाताना कुणीतरी वकील अशी वेगळीच म्हणजे आता अर्जुन ह्या वकिली क्षेत्रामध्ये आहे त्यामुळे त्याला वकील सगळे बऱ्यापैकी माहिती आहेत आणि ही कोण नवीन वकील महिपतची केस घ्यायला आले म्हणून तो आता पोलिसांना विचारतोय हवालदारांना की वकील मॅडम महिपतला भेटायला आल्या होत्या. यावरती हवालदार गडबडलाय, कारण खरं सांगायचं तर महिपतने आता याच कॉन्स्टेबलला पैसे देऊन साक्षीकडून बोलवून घेतलंय किंवा फोन घेतलाय त्याच्या ताब्यातून, हे सगळे प्रकार केलेले आहेत. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता म्हणजे तो घाबरलाय. तो सांगतो हां या वकीलबाई इथल्या नाही आहेत, पनवेलच्या बाहेरच्या आहेत. तरी अर्जुन म्हणतो हो पण मी ह्यांना कधीच पाहिलं नाही. असतात ना पनवेलच्या बाहेरचे सुद्धा वकील येतात, पण ह्यांना मी नाही पाहिले, असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता थोडासा संशय आलेला आहे आणि हवालदार गडबडलाय. नाही नाही ह्यांना कळलं नाही पाहिजे की साक्षी इकडे आली होती म्हणून. इकडे प्रिया आलेली आहे आणि प्रिया म्हणते काय नागोबा एकदम सिक्सरच मारलास, म्हणजे खरं सांगायचं तर आता तुझी तुझी बायको तुला आता पूर्णपणे म्हणजे हेच झाली रे, वेडीच ठरवलीस तिला, आणि वेडी ठरवल्यामुळे खरं तर सगळं सगळं तुझ्या बाजूने हे भांडं फुटलेलं आहे असं म्हटल्यावरती तो म्हणतो माझं एकटीचं एकटीचं नशीब आहे, तुझं पण नशीबच आहे की, जर विचार कर त्या सुमननी तुला सुद्धा तिथे पाहिलं असतं तर काय केलं असतं, कळतंय का तुला, तू सुद्धा या प्रकरणामध्ये अशी अडकली असतीस ना, थोबाडावरती पडली असतीस थोबाडावरती. यावरती ती म्हणते तुम्ही मला सांगताय, अहो माझं तर सोडाच, पण मी तुम्हाला जे काही सांगते ना ते ऐका, तुम्ही या सगळ्यामध्ये आता स्वतःची बाजू सावरा. यावरती तो म्हणतो ठीक आहे. आणि त्यावरती आता इकडे लगेचच महिपतची जी माणसं पोलीस स्टेशनला आहेत त्यांना तिकडून कॉल आलेला आहे प्रेक्षकांनो. इकडे आता कॉन्स्टेबल सावंत म्हणतात काय कोण आली होती, म्हणजे त्या हवालदाराला विचारतात की कोण आल्या होत्या मॅडम, वकील मॅडम. तो सांगतोय मला पण काही माहीत नाही आहे. यावरती अर्जुनला डाऊट आलेला आहे, काहीतरी गडबड आहे शंभर टक्के, म्हणजे आपण जे काही आता हे करतोय तर त्याच्यावरती व्यवस्थितरित्या इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे आणि आता काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की, असा विचार त्याच्या मनामध्ये येत आहे. बरं हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत अर्जुन विचार करतो नाही काहीही झालं ना तरीसुद्धा आपल्याला ही चौकशी करायलाच पाहिजे आणि त्याला डाऊट आलाय. तोपर्यंत नागराजची जी माणसं आहेत त्या नागराजच्या माणसांनी नागराजपर्यंत बातमी पोहोचवलेली आहे की सर तुम्ही जे काही म्हणत होतात ना की म्हणजे महिपतला भेटायला साक्षी आली होती हे खरं आहे, महिपतला भेटायला साक्षी आली होती वकिलाचा वेश घेऊन. आता इकडे नागराज गडबडलाय, अरे देवा जर का महिपतला भेटायला साक्षी आली होती तर महिपतने साक्षीला सांगितलं असेल की आम्ही नाटक करतोय, म्हणजे ही साक्षी बाहेर राहून आता मला अडकवणार, या प्रियाला पहिलं सांगायला पाहिजे आणि तिला सांगून आता तिला आपल्या घोळात घेतलं पाहिजे असा तो विचार करतोय. मग तो प्रियाला सांगायला येतोय तुला माहिती आहे आत्ता कुठे सुटकेचा निश्वास सोडला होता ना आपण, पण काही उपयोग नाहीये त्या सुटकेच्या निश्वासाचा, तुला कळतंय साक्षीला सगळं कळालंय, तुझं पण सत्य कळालंय आणि आता आमचं पण सत्य कळालेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे काहीच उपयोग नाहीये, कळतंय का असं म्हटल्यावरती ती म्हणते हे बघ नागोबा तू आता काहीही झालं तरीसुद्धा मला अडकवू शकतच नाहीयेस. तो सांगतो मी कशाला तुला अडकवू. झालं इथेच ह्या दोघांची भांडणं सुरू झालीत आणि सुमनने मोबाईल काढलेला आहे रेकॉर्डिंग करायला. सुमनने मोबाईल काढलाय आणि ह्या दोघांचं बोलणं टोटली रेकॉर्डिंग करायला लागलेली आहे. आणि आता प्रिया सांगते हे बघ जर का मी खोटी तन्वी आहे, आता रेकॉर्डिंग होते प्रेक्षकांनो, मी खरी तन्वी आहे हे आता जर का बाहेर नाही आलं, मी खोटी तन्वी आहे हे बाहेर आलं तर मला आणणारी कोण आहेत? तुम्हीच माणसं ना. त्यामुळे मला काही फरक पडत नाही आहे. ठीक आहे, मी जाईन जेलमध्ये, पण तुम्ही ना तुम्ही फासावर चढाल इतक्या लोकांना मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी. आणि म्हणूनच म्हणूनच हे सगळं सगळं आता मी उलटं डाव करीन. यावरती नागराज म्हणायला लागतो, हे बघ मी कुठे म्हटलं तुझं सत्य बाहेर काढेन म्हणून. यावरती ती म्हणते, तू बोलला नसलास तरी तू मला ब्लॅकमेल करतोयस. आता त्या साक्षीला समजलंय, मग आता साक्षीला समजल्यावर ती ती मला थोडीच सोडणार आहे. यावरती तो म्हणतो, मूर्ख, तुला अक्कल आहे का? तू माझ्यावरती हे सगळं करतेस. अगं दोघं जर का भांडत बसलो तर तिसऱ्याचा लाभ होईल, तुला कळतंय का? यावरती प्रिया सांगायला लागते, ते काही नाही आहे, तो महिपत तुमच्या आधी माझा गेम करेल. जर का उद्या महिपत आणि साक्षी या दोघांनी एकत्र येऊन माझा गेम केला ना तर आता मी तुम्हाला सोडणार नाही. तो सांगतो, अगं पण मी तुझा गेम नाहीच करणार आहे, आपण एकत्र यायची गरज आहे. ज्या पद्धतीने मी आता ब पंचवीस वर्षापूर्वी हा अपघात घडवून आणला, तो महिपत मदतीला होता, पण तो माझ्यावरती फिरलाय ना आणि त्याच्या मुलीने खून खून केलाय, पण त्याची मुलगी जिवंत आहे हे सुद्धा आपण त्याला सांगितलं होतं. पण आता त्यांनी काय केलंय, साक्षीला अलर्ट केलंय. साक्षीला अलर्ट करून ती आता आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये भावच देणार नाहीये आणि ती आपल्या हाताला पण लागणार नाही. आता आपण महिपतला साक्षीवरून नाही हे करू शकत, साक्षीवरून त्याला आता बोलूच शकत नाही आहोत. तुला कळतंय का? कारण ती साक्षी सेफ ठिकाणी हलणार. यावरती आता ती सांगायला लागते, सेफ ठिकाणी जाणार म्हणजे कुठे जाणार? यावरती तो सांगतो, ती जाईल बाहेर. तुला माहिती आहे ज्या एन आर I मुलासोबत त्याचं लफडं आहे तो दुसरा तिसरा कोणीच नाहीये, तो आपला सचिन आहे. आता प्रियाला धक्का बसलाय. बघा हा प्रेक्षकांनो, एकावरती एक खुलासे होत आहेत. तिकडे सुमन आता हे करते. सगळ्यात महत्त्वाचं, नागराजने काय कबूल केलंय की पंचवीस वर्षापूर्वी मीच अपघात घडवून आणलेला आहे, बरोबर. दुसरं काय केलंय की तू खरी तन्वी नाही आहेस. तिसरं काय केलंय की आता साक्षी जिवंत आहे आणि साक्षी महिपतला भेटायला गेली होती. आणि चौथं काय केलंय तर आता इकडे साक्षीचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणी नाही तर सचिन आहे. आणि त्यानंतर या सगळ्या एकापाठोपाठ एक सत्यानंतर इकडे सुमनच्या हातामध्ये महत्त्वाचे पुरावे लागलेत. बरं, आत्तापर्यंत सुमनला जे माहिती होतं ते ती ऐकत होती, तोपर्यंत तिला काही धक्का नाही बसला की खून नागराजने सुपारी दिले किंवा असं. पण ज्या वेळेला पुढे सत्य समजलंय, प्रिया खरी तन्वी नाही आहे, तिच्या पायाखालची जमीनच हादरली. इतकंच नाही आहे, साक्षी जिवंत आहे, तिला अजून मोठा धक्का बसलाय. आणि त्याच्यापेक्षा मोठा धक्का ते म्हणजे सचिन. सचिन हा साक्षीच्या सोबतीला आहे किंवा साक्षीच्या सोबतीने हे करतोय, हा तिसरा मोठा धक्का तिला बसलाय. तो व्हिडिओ घेऊन आता इकडे ती रविराज आणि आता प्रतिमाकडे आले आणि रविराज प्रतिमा यांना आता घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते. आणि त्यानंतर ती सांगायला लागते, वहिनी हे सगळं मला अर्जुन आणि सायली यांनी नाटक करायला सांगितलं होतं आणि म्हणून मी हे नाटक केलंय. त्यावरती ते म्हणतात, काय बोलतेस तू सुमन? यावरती सुमन सांगते, हो वहिनी. आणि हा व्हिडिओ बघा प्रेक्षकांनो, व्हिडिओ बघितल्यावरती तर आता सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरलेली आहे.
साक्षी जिवंत आहे एक, आणि दुसरं म्हणजे साक्षीसोबत अफेअर असणारा माणूस दुसरा तिसरा कुणीच नाही आहे, तर तो आहे सचिन. हे ऐकून तर आता चारशे चाळीस वोल्टचा झटका रविराजांना बसलाय आणि तोपर्यंत इकडे हे सगळं लाईव्ह आता हे लाईव्ह बोलणं ते ऐकतायत आणि मग मात्र अर्जुनच्या पायाखालची जसं जसं जे काही समोर येतंय त्याच्या पायाखालची जमीन हादरले प्रेक्षकांनो आणि त्याला जबरदस्त धक्का बसलेला आहे. अर्जुनला तर आता कळतच नाहीये की हसावं की रडावं. साक्षी जिवंत आहे हे समजेपर्यंत अर्जुन स्टेबल होता, पण साक्षीचा बॉयफ्रेंड तो म्हणजे सचिन हे ऐकल्यावरती आणि सचिनला या घरातून बाहेर काढल्यावरती सचिन तिकडेच कडमडायला गेलाय आणि त्याचबरोबर प्रिया तन्वी नाहीये, म्हणजे एकाच वेळेला किती आघातावरती आघात त्याच्यावरती झालेत आणि त्यालाच धक्का बसलाय. तो आता इकडे गडबडलाय, त्याला सावरतोय चैतन्य आणि चैतन्य त्याला सांगतोय नको चिंता करू, आपण या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढूया. प्रेक्षकांनो, या एका व्हिडिओमुळे सत्य तर समोर आलेलं आहे. रविराज आणि आता इकडे प्रतिमा यांना तर समजलंय की प्रिया खरी तन्वी नाहीये, पण अर्जुनला जे सत्य समजलंय त्यामुळे तो हादरलाय. पण आता या सगळ्याचा वापर करून कशा पद्धतीने नागोबा, प्रिया या सगळ्यांची वाट तर लावली जाणारच आहे, पण साक्षीला सुद्धा पकडत जो काही खेळ आहे सचिनचा तो सुद्धा आता खतम करण्याचं प्लॅनिंग कसं होणार, काय होणार, येणाऱ्या भागामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत.